सर्वपक्षीय संघटना नाशिक, जिल्हा शल्य चिकित्सक साहेब, शासकीय जिल्हा रुग्णालय नाशिक, नाशिक जिल्हा रुग्णालय नाशिक येथील स्वच्छता व सुरक्षा रक्षक ठेका तात्काळ रद्द करण्यात येऊन योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत. जिल्हा शासकीय रुग्णालय नाशिक येथील स्वच्छता विभागातील सुपरवायझर व सुरक्षा रक्षक यांची दादागिरी, गुंडराज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नाशिक जिल्ह्यातील आंबेगण या गावचे माजी सरपंच महिला यांचा अपघात झाला. त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यांना उपचारासाठी सिटी स्कॅन करणे गरजेचे होते. सदर दिवशी दुपारी दोन वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट करण्यात आलेली नव्हती. तसेच अतिदक्षता विभागाच्या श्री राऊत व तेथील स्टाफ यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की सिटी स्कॅन विभागाशी आम्ही संपर्क केला असता दहा वेळा फोन करून येतो असे सांगूनही ते आले नाहीत व नंतर अतिदक्षता विभागातील फोन पण उचलणे बंद केले. अशा परिस्थितीमध्ये पेशंटच्या जीवाला धोका होऊ शकतो, असे कित्येक पेशंट दगावण्याची शक्यता आहे. त्या दिवशीच्या सिटी स्कॅन विभागातील ऑपरेटर कर्मचारी त्याला तात्काळ निलंबित करण्यात यावे. तसेच अतिदक्षता विभागामध्ये कचरा, घाण, दुर्गंधीमुळे पेशंट अजून आजारी पडू शकतो. तसेच कोरोनाचे देखील नाशिक जिल्ह्यामध्ये पेशंट सापडत आहेत. नाशिक जिल्हा रुग्णालयात पंधरा तालुक्यातील लोक उपचारासाठी येत असतात. तेथील स्वच्छता विभागातील कर्मचारी व सुरक्षा रक्षक यांच्याकडून होणारी दादागिरी व मारहाण, गोरगरीब रुग्णांवर रुग्णालयातील स्वच्छता कर्मचारी व सुरक्षा रक्षक यांच्याकडून होणारा नाहक त्रास व मारहाण, अशा गुंडराज करणाऱ्या कर्मचाऱ्यांना निलंबित करून अशा ठेकेदारांचा ठेका रद्द करून पाच दिवसाच्या आत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्या ठेकेदाराला काळ्या यादीत समाविष्ट करावे. असे न झाल्यास सर्वपक्षीय संघटनेच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी आपल्यावर असेल. यावेळी अदिश भाऊ पगारे, मिलिंद हाटे, लक्ष्मीताई ताठे, संजय गालफाडे, दीपक हेंबाडे, सुभाष गांगुर्डे, नरेंद्र गवारे, असान पकाते, विवेक ताळे हे उपस्थित होते.
पुढे या ना. सरांचे नाही, ते दाखला नाही, ते हाईट आहे त्यांची.
हाईट आहे, हाईट हाईट असल्यामुळे कॅमेरा.
त्यांची हाईट आहे.
थांबा, वर करा.
आला का? बोला.
आज आम्ही इथे सिव्हिल सर्जनांना, माझं नाव सांगू, कट केलं का?
आणि तुमचं नाव सांगा. बोला.
मी लक्ष्मी ताटे, सामाजिक कार्यकर्ते, विवेक फाउंडेशनच्या वतीने व आम्ही सर्व पक्षीय संघटनेच्या वतीने आज इथे सिव्हिल येथे निवेदन देण्यासाठी आले आहोत. सर्व पक्षाचे नेते इथे आहेत. आदेश पगारे आहेत, मिलिंद हाटे आहेत, हेमाडे आहेत, नरेंद्र गवारे आहेत, प्रशांत पगारे आहेत. सर्वच पक्षाचे पदाधिकारी इथे उपस्थित राहून आज आम्ही सिव्हिल सर्जनांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. पण सिव्हिल सर्जन काही कामानिमित्त बाहेर गेलेले असताना आम्ही पाटील साहेबांना निवेदन दिलेलं आहे. उपसंचालक आरोग्य विभाग यांना आम्ही तीन दिवसापूर्वी निवेदन दिलं व तीस तारखेला आम्ही इथे एक उपसरपंच ताई होत्या, त्यांना भेटण्यासाठी आलो होतो. तर आम्ही भेटण्यासाठी आल्यावर अतिदक्षता अशा विभागामध्ये आम्ही जेव्हा गेलो तर अतिशय अशी दुर्गंधी पसरलेली त्या वार्डमध्ये होते.
मग आम्ही तिथे जाब विचारला का ह्या वार्डमध्ये दोन सेकंद आम्ही थांबू शकत नाही, तेव्हा हे पेशंट रात्रंदिवस इथे उपचार घेतात. हे पेशंटांची जर प्रकृती जर बिघडली तर तुम्ही काय करणार? आता तुम्हीच सांगतात शासनाकडने, तुम्ही सांगतात का आता करोना आलेला आहे, तिसरा करोना आला. जर तुमच्या सिव्हिलमध्ये जर पेशंट सुरक्षित नाही आहेत आणि तुम्ही करोनाची बाहेर हे करतात का करोना आला करोना आला, जर इथेच पेशंटला करोना झाला तर याची पूर्ण भारतामध्ये हे करोना पसरेल. त्याच्यामुळे आम्ही तिथे जाब विचारायला गेलो तर ती ज्या ताई होत्या उपसरपंच, त्यांना दोन वाजता इथे ॲडमिट केलं होतं. दोन वाजता ॲडमिट केलेलं असताना त्यांचं सी टी स्कॅन केलं नाही. आम्ही त्यांना जाब विचारलं का दोन वाजले तरी अजून पाच वाजले तरी तुम्ही अजून सी टी स्कॅन केले नाही. तर तिथे राऊत म्हणून जे होते त्यांनी आम्हाला सांगितलं का आम्ही ऑपरेटरला दहा वेळा फोन केला. जर ऑपरेटर सिव्हिलच्या ज्या एखाद्या अधिकाऱ्याचा फोन दहा वेळा उचलत नाही तेव्हा सामान्य जनतेचं काय? इथे सिव्हिलमध्ये तुम्ही बघता आरेरावीची भाषा, गुंडाराज, जो इथे टेंडर ज्याला आहे, ज्याच्याकडे हे टेंडर आहे त्याचा गुंडाराज आहे. तुम्ही बघितलं इथले सिक्युरिटी गार्ड जर पेशंटचे नातेवाईक जर कधी विचारायला गेले का आमच्या पेशंटची परिस्थिती अशी अशी आहे, अक्षरशः हे लोक सिक्युरिटी गार्ड बोलून त्यांच्या अंगावर जातात, त्यांना मारण्याचा प्रयत्न प्रयत्न करतात. या सिव्हिलमध्ये गुंडाराज चालू आहे. म्हणजे हे शासनाचा पगार घेतात, जनतेचा पगार घेतात, आपल्यासारख्या सामान्य जनतेचा पगार घेतात आणि इथे गुंडाराज. या ठेकेदारावर कोणाचं वरद हस्त आहे? मला तर सर्वप्रथम म्हणायचं आहे, पूर्ण महाराष्ट्रात ह्या ठेकेदाराला टेंडर दिलेला आहे. म्हणजे हा ठेकेदारच फक्त पूर्ण महाराष्ट्रामध्ये ठेका घेऊ शकतो का आणि गुंडाराज करू शकतो का? त्याचे लोक तातडीने इथे येतात आणि पेशंटला मारतात. तुम्ही बघितलं, एक बाबांनी आम्हाला त्या दिवशी सांगितलं का अक्षरशः इथे वरती दरवाजा नाही आहेत, लेडीजला जर टॉयलेट बाथरूमला जायचं असलं तर दरवाजा नाही आहे. त्यांचा एक अपंग भाचा होता, त्याला अक्षरशः एका हाताने पायाने असं त्या गाडी चेअरनी दरवाजा लोटून तिथे टॉयलेटसाठी जावं लागतं. जर या सिव्हिलला जर स्वच्छताच नाही आहे आणि तुम्ही जर रुग्णांना जर सुविधा देऊ शकत नाही, मग प्रशासन करताय काय? मागणी आहे का जी महिला होती इथे, आम्ही जेव्हा शूट केलं ते पत्रकार बोलून जो कचरा तिथे होता तर त्या महिलेने अक्षरशः पत्रकारांचे मोबाईल छिनून घेतले. मग जर ही महिला जर पत्रकारांचे मोबाईल छिनून घेतली तेव्हा जर हे आरोग्य विभाग काय करतो? आणि इथे एक महिला मॅडम होत्या सिव्हिलच्या, त्या आमचे व्हिडिओ शूटिंग करता. अहो तुम्हाला इथे घाण दिसली त्याची शूटिंग करू शकत नाही तुम्ही, त्या कर्मचाऱ्यांना सांगू शकत नाही, ऑर्डर सोडू शकत नाही आणि आमचे शूटिंग करता. म्हणजे सामान्य जनता यांना विचारू शकत नाही का काय चाललं. सर्व अंधाधुंदी कारभार चाललेली आहे. आरोग्यमंत्र्यांना पण माझं आव्हान असेल का आरोग्यमंत्र्यांनी सर्व सिव्हिलांना व्हि व्हिजिट दिली पाहिजे. तुम्ही बघता ठाणा असो, बुलढाणा असो, इकडं अतिशय असे पेशंट दगावलेले आहेत. म्हणजे हे शासन करतं काय? सर्वप्रथम तर माझी हीच मागणी आहे का या ठेकेदाराला काळ्या यादीमध्ये टाकलं पाहिजे. असं नाही झालं आणि ते जे कर्मचारी आहेत त्यांनी जे मोबाईल छिनले यांना पण तात्काळ निलंबित केलं पाहिजे. असं नाही झालं तर आम्ही या दोन चार दिवसामधनं आम्ही इथे उपोषणाला बसणार आहोत.
प्रतिनिधी Pravin Natavane sir, K V R news चोवीस तास.